पित नाही. कॉफी काय म्हणते, 50-50 ग्रॅम कमी करते एका कपाला. पण अजूनही पितो चहा, नाही असं नाही, पण मला ते त्याची कंप्लीट गवती चहा, त्याच्यात आलं बिलं घालून माझ्या, पण मी चहा फार पित नाही, कुठे घरीच पितो. पण चांगला चहा कधी कोणी आपण तयार असतो.
काय नाही हो, मी आहे तुमच्या टीममध्ये, मी चहा लवर आहे, पण मी करते पण नाही फिल्टर कॉफी, त्यामुळे या बघायला तुम्ही, काही हरकत नाही.
चहा पीत पीत फिल्टर कॉफी बघायची.
<laughs>
माझा प्रश्न यांना आहे, महेश सरांना आहे की तुम्ही
त्यांचा खणखणीत आवाज. विचारा विचारा.
तुम्ही स्टारकास्ट कशी केली?
ते म्हटलं ना पहिलंच की एक तर स्टारकास्ट निवडणं म्हणजे हल्ली असं नाटक करणं सिनेमासाठी कसं असतं, ते हे नाटकाची कमिटमेंट वेगळी असते. रिहर्सलला आधी द्या आणि मग तुम्हाला ठाऊक नसते किती वर्ष चालेल, कसे शो लागतील. त्यामुळे एक कमिटेड ॲक्टर लागतात नाटक करायला. आणि जे I was very lucky with Urmila. आता विराजसनी नाटक केलं आहे, विराजसचं एक नाटक खूप चांगलं चालू आहे, त्यामुळे त्याला माहिती आहे नाटक काय ते. आणि तसं ना मला वाटलेलं थोडासा त्रास होईल मला. मला ही मेन लीडच सापडत नव्हती खूप, असं खूप म्हणजे मला वाटतं एक 6-7 महिने झाले असतील राहुल आपण मेन लीड कोण, मेन लीड कोण, मेन लीड कोण, म्हणजे आर्टिस्ट खूप आहेत हो चांगले चांगले, पण मग ते अवेलेबल होतील का, एक महिना तालमीला अवेलेबल होतील का, मग परत त्या ह्याच्यात. आणि it was a very काय म्हणतात फॉर्च्युनेट. मी असं नाटकाला गेलो आणि समोर आली आली आणि म्हटलं नाटकात काम करायचं, तू हो म्हणाली. 6 महिने जे धडपडत होतो ते पटकन असं झालं. आणि विक्रम गायकवाड मला ना नट म्हणून खूप आवडतो. मला त्याचं काम मी पाहिलं होतं आणि मी I insisted की तो मला हवा आहे. आणि तुम्ही नाटक बघितलं कळेल, म्हणजे जरा I am very fortunate की मेश्राम मला सापडलं. म्हणजे ते मेश्राम हेच नाव माझ्या डोक्यात होतं. म्हणजे मी राहुलला म्हटलं त्या रोलसाठी मला मेश्रामच हवा आहे. मग राहुलने फोन केला, ही केम. त्यामुळे I was quite lucky. त्यामुळे असं काही फार मला स्ट्रगल करायचं. ही मुलगी मी त्यामुळे तुम्हाला अंकिता ही सरप्राईज आहे. म्हणजे मी कधी कधी असं होतं ना, नाटक केलं आधी नाही केलं नाटक, पण काही काही लोक 10 नाटकं करून पण स्टेजवर त्यांना कसं वावरायचं कळत नाही. आणि स्टेजवर पहिल्यांदाच बघितलं रिहर्सलना एक माणूस किती इझी आहे ते पटकन कळतं. म्हणजे तिला कुठून ते कळलं मला कळत नाही. Stage is a very daunting medium. आणि तो ऑडियन्स समोर असतो की तो तुम्हाला लपवता येत नाही, की तुम्ही अख्खा माणूस दिसत असता, तुमचे हात कुठे असतात, तुमचे पाय कुठे असतात, सगळं कळत असतं. पण ते कमाल आहे तिचं. Some actors are gifted. स्टेजवर एकतर माणसाला म्हणतात इथून इथून चालत जा आणि इथून फिर, बऱ्याच लोकांना गाठ बसते स्टेजवर. तर ते इतकं इझी. तर I am quite lucky की I got a मस्त कास्ट मिळाली मला नाटकाला.
नाटकाबद्दल थोडं एलिब्रेट करून सांगा, काय थीम काय?
काही नाही, इलेक्ट्रिक सांगितलं की सगळंच कळेल.
काय म्हणजे थोडक्यात काय म्हणजे?
फिल्टर कॉफी, आम्ही कॉफी मॅन्युफॅक्चर आहेत याचे कलकत्त्याचे, त्याच्या आयुष्यावर घेतलं एक कॉफी मॅन्युफॅक्चर असतो आणि मग तो हा हो आहे, तो थ्रिलर आहे.
विराजसनी थोडंसं हिंट दिली आहे. विराजसनी हिंट दिली थोडी.
पण मी तेच सांगितलं ना की it is about today's world. म्हणजे मला हे पर्सनल नाटक आवडतं कारण ते माझ्यासाठी मी सी एक तो काळ होता ना जेव्हा when I was young, इतकी माध्यमं नव्हती ना, OTT नव्हतं, इतक्या वेबसिरीज नव्हत्या. आमच्याकडे 13 एपिसोडची एक सिरियल यायची आणि ती पण एका चॅनलवर एक किंवा दोन असायच्या.
हो.
ॲक्टर्स आम्ही एवढे वसाभर, एक रोल म्हटलं त्या दिवशी असे गिधाडं तुटून पडतात तसे सगळे जायचे तिकडे ऑडिशनला. त्यामुळे आम्हाला स्कोप नव्हता. आज तसं I am telling, आजचे ॲक्टर्स येतात ना त्यांना तसं फॉर्च्युनेट आहे की इतके दालनं उघडी आहेत. तर थिएटरमध्ये पण काहीतरी केल्याशिवाय, बरं आम्ही काही स्टार नव्हतो, आम्ही इंडस्ट्रीत आलो, मग अफलातून नाटक केलं, मग प्रोडक्शन कंपनी केली, डॉक्टर, पण मला माझ्यासाठी म्हणून एक नाटक होतं, हे नाटक होतं ते जे मला माझं करिअर लॉन्च करायचं होतं. आणि Reema was also very excited. मला ते ॲडव्हान्टेज होतं ना, Reema acting in a play आणि मला त्यात काम करायला मिळेल. चंद्रकांत कुलकर्णीसारखे डिरेक्टर वॉज डिरेक्टिंग, त्यामुळे I was very excited. पण सडनली ते म्हणतात ना, गॉड प्रपोजेस, हम आपके है कौन, तेव्हा झालं, तर काय करणार. पण ते नाटक होतं मला आणि ते मला I felt की ना that role जो Viraj is doing a fantastic job.
प्रेक्षकांना महेश मांजरेकरचा टच बघायला मिळणार का?
नक्कीच बघायला मिळेल. मला थोडंसं काय होतं की आज मी देशाच्या बाहेर जातो, तिकडचं ब्रॉडवे बघतो आणि तसं वाटतं की आपण तिथे जायला पाहिजे. आत्ता ते शक्य होणार नाही, पण आता मी तेच म्हणतो ना की it's which a fortunate thing. म्हणजे आपण अंबानी अडानी किती पैसे कमवतात सगळं बघतो, पण एक बाई एवढं सगळं करून एक थिएटर बनवते, त्याचं कौतुक खूप आहे. म्हणजे मी तिकडे जातो नीता अंबानीला, तर काय बनवलं बाईंनी थिएटर. तर तिथे एक आपलं मराठी नाटकाचं ओपनिंग व्हावं आणि जे साधारण एक 6 महिने एका ठिकाणी चालावं असं खूप इच्छा आहे. बघू, ते मला एक तो एक ऑपेरा करणं खूप गरजेचं आहे. आता आपण आपले शॅकल सोडून, म्हणजे अजूनही आपल्याकडे ऑपेराच्या नावाखाली काय होतं तर एक मुघले आझम होतं आहे किंवा एक देवदास होते, ते पुन्हा फिल्म्स तिकडे दाखवले जातात. तर ते आपला एक ऑपेरा, आपला एक फॅन्टम ऑफ the opera किंवा आपला एक लायन किंग, असं एक कुठलं तरी, तर ते विजन आहे. आता आपल्या ह्या गिवन काय म्हणतात त्याला स्पेसमध्ये जे आपल्याला करायचं ना ते जरा वेगळं करायचा प्रयत्न करेल, तो माझा टच आहे. बघू.
सर, दिग्दर्शक म्हणून तुमचा हा टच आहे, पण जेव्हा अजूनही प्रेक्षक आठवण काढतात की डॉक्टर तुम्ही सुद्धा असेल किंवा सर्वस्वी तुझीच नावाचं तुम्ही एक नाटक केलं होतं लीना कुलकर्णी आणि मनोज जोशींसोबत, तर रंगभूमीवर परत आम्हाला
नाही, इच्छा तर आहे खूप. आता काय होतंय, करायचं ठरलं ना मग you can do half marriage. मग तुम्हाला तो काळ वेळ ठेवायला लागेल. म्हणजे करायचं आणि नंतर तो दिग्दर्शक, तो निर्माता येतो की अरे ही तारीख आहे का नाही, ही तारीख आहे का नाही, मग महिन्याला एक दोन प्रयोग करण्यात काय पॉईंट नाही. पण ते करीन मी, असा विचार करतोय. मी राहुलला बोललो पण आपण साधारण एक दिवाळीच्या दरम्यान एक नाटक मला करायची इच्छा आहे. करेन.
जुनं फर्निचर नंतर नवीन फर्निचर.
<laughs> हो, पण करीन करीन, नाटक करायचं आहेच मला. म्हणजे ते तो.